नमस्कार ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
लक्षात मी आधीच अनुभव शेअर केला होता तुम्हाला.
हां, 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 हां.
स्वामींनी छप्पन भोग खाल्लेला. आठवलं?
हो, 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 हो.
आठवलं?
हो, खूप दिवसांनी मग तुमचा आता अनुभव आला ताई.
ताई मी किती दिवस झाले फोन करते तुम्हाला?
हो का? <chuckles>
हा, खूप दिवस झाले उचलत नाहीये तुम्ही आणि कधी बिझी येतो.
हां.
मेसेज पण टाकला होता मी तुम्हाला, मागे पण टाकला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा हा, असं झालं. आता हा जो अनुभव आहे ना त्याच्याशीच थोडा रिलेटेड आहे. छप्पन भोगशी.
हां, हां, हां. हां, हां, हां.
काय झालं ताई, माझे मिस्टरांचे जे मित्र आहेत तर त्यांच्या नातेवाईकांचे 2 ब्लॉक विकायचे होते.
हं, हं. बरं. हां, हां, हां.
तर त्यांनी माझ्या मिस्टरांना म्हटलं की कुठे कस्टमर असेल कोणी तर बघ बा म्हणून.
हां, हां.
तर त्यांनी म्हटलं हो ठीक आहे, कोणी असेल तर सांगेल मग मी.
हं, हं.
मग ते वारंवार विचारायचे आहे का कोणी, आहे का कोणी. मग हे काय बोलले ठीक आहे.
हं.
ते बाहेरगावी राहायचे त्यांचे नातेवाईक त्यांच्या मित्राचे.
हं.
ते बोलले की ठीक आहे, त्यांना बोलून घ्या, मीच ठेवून घेईल असं बोलले त्यांना.
हं. हं. हां, हां.
मग त्यांनी त्यांना फोन केला की ते म्हणत आहे की तू ये बा आणि बघून घ्या काय आहे ते. आणि त्यांनी नेमकी कुठली डेट द्यावं ताई, जे आपल्या स्वामींचा प्रगट दिन होता, ज्या दिवशी पहिल्यांदा छप्पन भोग ठेवला होता तो दिवस त्यांनी दिला.
हं, हं. हं. ओह! <chuckles> किती कमाल ताई.
<laughs> की मी या या दिवशी येतो आणि बा मग त्यांच्याशी मीटिंग करतो बा म्हणून.
हां, हां, हां.
मग आम्ही ते छप्पन भोग वगैरे सगळं चढवून वगैरे ते करून आलो मग घरी वापस आणि ते तिकडे आले.
हां, हां.
आम्ही पालखी सगळं झालं, आरती वगैरे. यावर्षी पण ठेवला ते छप्पन भोग वगैरे सगळं फोटो पाठवला मी तुम्हाला.
बापरे! बघा कमाल आहे.
फोटो पाठवला तुम्ही. होय, फोटो पाठवला तुम्हाला. दरवर्षीच आता तेव्हापासून बरं का.
अरे वाह!
सोहळं, ते फेटा वगैरे सगळं काही असते स्वामींना.
कसं इतकं छान होतं हो ताई तुमच्याकडनं. हे प्रत्येकाकडनं नाही म्हणजे स्वामी स्वीकारत.
आणि स्वामी करून घेतात ताई.
ओह! हे खरं आहे.
हो, मला यावेळेस मला बरं नव्हतं तर माझे मिस्टर गेले बरं का ताई, त्यांनी केलं सगळं.
किती छान हो ताई तुमचे मिस्टर बघा.
हो हो ताई. आणि दादांचा पण फोन आला मला त्या दिवशी रात्री 11:30, ग ताई तुला कसं आहे, आपले केंजळे दादांचा.
हां. <chuckles>
हम्म. त्यांचा पण फोन आला.
नाही, केंजळे दादा तर काय.
हो हो. आणि दादांना ताई नेहमी म्हणजे त्यांच्याशी माझं असंच बोलणं चालू असतं नेहमी.
हां, हां, हां.
हो हो. मग ताई ते झालं, मग मीटिंग झाली त्याच्यात मग यांनी ते ब्लॉक घेतले दोन्ही पण.
हां, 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 हां.
हा. आणि मग ब्लॉक झालं, सगळं झालं आणि त्यांचं काहीतरी फॅमिली इश्यू होतं की काही असेल नातेवाईकांचं राहते ना सह्या वगैरे करायचं. आपलं ॲग्रीमेंट वगैरे सगळं झालं ते.
बरोबर. हां.
पण तेव्हापासून आता म्हणजे 2 वर्ष.
हां, हां. हां, हां.
तर मग ते ॲग्रीमेंट त्यांना आपण ॲडव्हान्स वगैरे सगळं दिलं. पण ते रजिस्ट्रीच होत नव्हती त्यांच्याकडून समजा.
हां. अच्छा. हां, हां.
हां, मग मी स्वामींना एकच म्हटलं, "स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही घेतले तर तुम्हीच कधीतरी त्याची रजिस्ट्री कराल." माझा पूर्ण विश्वास होता ताई.
हां, हां.
स्वामींवरती.
बरोबर आहे. हो.
माझा पूर्ण विश्वास. मी दादांना पण नाही बोलली याच्याविषयी. तुम्हाला सांगितलं मी दादांना सहज फोन करते. कधीच मी असं त्याच्यासाठी
हां, हां. बरोबर.
सेवेसाठी वगैरे फोन करत नाही.
हं, हं, हं.
मग आणि आता ते जानेवारी महिन्यामध्ये माझ्याकडे भागवत होतं ताई. त्यांच्याकडून फोन आला, की आम्ही या-या तारखेला रजिस्ट्री करायला तयार आहे.
अय्या!
जानेवारी महिन्यामध्ये ताई.
बघा ताई किती स्वामींना काळजी आहे. <chuckles>
हो ताई. मी काहीच नाही. माझा पूर्ण विश्वास होता, की स्वामी करून घेतील हे सगळं म्हणून.
हां, खरं आहे.
मी काहीच म्हणजे हे नाही केलं, की नाही.
हा विश्वासच महत्त्वाचा असतो ताई.
हां. म्हणजे मलाही विश्वास होता, की स्वामी करून घेतीलच बा म्हणून आणि माझ्याकडे जेव्हा भागवत सुरू होतं ताई, तेव्हाही रजिस्ट्री झाली ताई.
हो, बघा.
हां. माझ्याकडे भागवत सुरू होतं तेव्हा घरी.
अरे वाह!
हां, दादांना माहिती आहे. <chuckles> आणि आम्ही ताई एक तर काय झालं 8 दिवस ते भागवत वगैरे ते सगळं झालं आणि भागवत सुरू झालं आणि 2 दिवसांनीच रजिस्ट्री झाली.
ताई तुम्ही मग बऱ्याच उशिरा केलंय सगळं.
आम्ही रजिस्ट्री करून भागवत म्हणजे सुरूच होतं तेव्हा आम्ही घरी जाऊन आलो.
हं.
म्हणजे ते जावं लागते ना रजिस्ट्री ऑफिसला.
अच्छा, अच्छा. हो, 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 हो.
हां, तेव्हा ताई. आणि मग दादांना नंतर सांगितलं मी, की "दादा असं-असं झालं."
<unintelligible>
दादा बोलले, की "तू आतापर्यंत मला काहीच नाही सांगितलं."
<laughs>
<laughs> म्हटलं स्वामी होते. आणि एक दुसरा अनुभव ताई हां.
हां, सांगा.
छोटेच आहे.
हां, हां.
माझ्या घरी ना ताई माझ्याकडे अखंड दिवा नेहमीच असतो आणि मी पूजा करत होती. माझी स्वयंपाकवाली बाई स्वयंपाक करून निघून गेली.
हां, हां.
आणि तिच्या हाताने चुकीने गॅस सुरू राहिला. फुल गॅस बटन सुरू राहिलं.
अय्या! हां, हं.
हां ताई. आणि मला असा वास येत होता.
हं, हं, हं.
मग मी काही लक्ष दिलं नाही. मी पूजाच करत राहिली.
हं, हं.
एका म्हणजे विचार करा ताई, एक अर्धा पाऊण तास 1 तासाच्या जवळपास फुल गॅस सुरू होता माझ्याकडे. काय होऊ शकत असतं?
बापरे!
हां, पाऊण तास तर पकडूनच चला.
ओह!
हां, ती स्वयंपाक करून निघून गेली. मला वाटलं ती गेली आणि माझी पूजा झाली की मग मी बघते ते नैवेद्य वगैरे म्हणजे मग मग मी तर माझी दुसरी बाई जेव्हा आली ना ताई, तर ती गेटमधूनच ओरडत आली की "ताई गॅसचा वास खूप येत आहे घरातनं."
हां, हां. बरोबर. अरे बापरे!
हां, ताई. आणि हां, मग मी बघते तर माझं फुल गॅस बाईच्या हाताने चुकीने चालू राहून गेला.
हां. अरे, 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 अरेरे!
पण किती मोठं संकट ताई आणि स्वामींनी बघा की
केवढं मोठं संकट टळलं ताई.
हां, हे किती मोठं असं आता आपल्याला म्हणजे असं वाटतं की ठीक आहे, साधं नाही, पण ते माझ्या तेव्हा वाटलं बापरे! मी किती मोठ्या संकटातून वाचली. काय होऊ शकलं असतं ते घरी.
काहीही होऊ शकलं असतं. साधी गोष्ट नाही ना ताई.
किती मोठं विघ्न. हां.
म्हणजे अंगावर शहारा आला अगदी.
हो ताई, मी तर शॉक झाली, की एवढा वेळ पण तिला जाऊन किती वेळ झाला होता आणि मी पूजा करत.
कारण
तिने स्वयंपाक केला आणि निघून गेली. मला म्हणते, "येते ताई." ठीक आहे म्हटलं.
मी आपलं पूजा वगैरे चालू, जप वगैरे आपलं.
हं.
मग ती जेव्हा आली ओरडत गेटमधनं तेव्हा माझ्या लक्षात आलं.
हं.
तेव्हा ती म्हणते, मग मी उठली तर बघते पूर्ण घरात वास, बाहेर वास, मागे वास, सगळीकडे, हां, सगळीकडे वास त्या गॅसचा.
बापरे! आई गं!
म्हणजे विचार करा.
आई स्वामींनी वाचवलं हो तुम्हाला.
खूप, खूप ताई खूप. किती मोठं हां, किती मोठं विघ्न असेल ते, किती मोठं
साधी गोष्ट नाहीये. हो, हो, हो.
खूपच.
बापरे!
एक छोटासा दुसरा मार्च म्हणजे मार्च काय फेब्रुवारीपर्यंत वगैरे माझ्याकडे लॉनमध्ये एक छोटंसं चाफ्याचं झाड आहे ते.
हां, हां, हां. हां, हां, हां.
त्याला जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत फुलं आलेत आणि मग फुलं येणं बंद झाले.
हां, हां.
मग उन्हाळा लागतो ना, तर फुलं येणं बंद झाले.
हां, हां.
मग मे महिन्यामध्ये मला ना मी बाहेर अशीच आपण बसतोच ना बाहेर वगैरे, मला एक कळ्या दिसल्या चाफ्याला.
हां. हां, हां, हां.
मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं, "अहो बघा एवढ्या मे महिन्यामध्ये चाफ्याला कळ्या आल्या, आतापर्यंत नव्हत्या." तर माझे मिस्टर काय म्हणतात, "मीच स्वामींना बोललो, की स्वामी तुम्हाला चाफ्याचं फुल नको का?"
हं. आ! <laughs> बघा किती छान ना.
<laughs>
<chuckles> या.
हां, तुम्हाला आपल्या घरचं चाफ्याचं फुल नको का?
<chuckles>
<chuckles> मी असं बोललो आणि बघ कळ्या आल्या म्हणे चाफ्याला.
बापरे! म्हणजे तुमचे मिस्टर पण करतात हां ताई?
हो ताई, हो खूप करतात ते. माझा मुलगा पण करतो. म्हणजे देवाचं असं.
अरे वाह!
हं.
केलंच पाहिजे.
माझं हो, ते करतात आणि असं पण म्हणजे काय म्हणतात त्याला गरजूंना वगैरे असं. जसं तुम्ही सांगताय ना, तुम्ही जसं करता.
हां, खरं ताई म्हणजे मला खरंच सांगावसं वाटत नाही हे कोणाला, पण काय आता काही लोकांमुळे कधी-कधी सांगावं लागतं.
हं. हो ताई, बरोबर आहे. आणि गरजेचं पण आहे ना ते इथे म्हणजे जे नाही करत ते शिकतातही ना त्यामधनं.
हां. हां, ते पण शिकतात आणि आता तर मी आपल्या याच्यातलेच कोणी स्वामी सेवेकरी जे आहेत, अगदीच गरजू कोणी आहे, तर मला जर त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं, तर मी त्यांची परिस्थिती बघून तिथे जाऊन खरंच त्यांना मदत करणार.
हं, हं, हं.
पण मी आता डोळ्याने बघेल तेव्हाच विश्वास ठेवेल.
हो ना ताई? हां, हे बरोबर बोलल्या ताई. कधी
कारण कसं एकदा माणसाला चटका लागला ना तर मग माणूस कसं ताक पण फुंकून पितं.
हां, बरोबर आहे.
हां, आता मला तर खरंच खूप अजून करायची आहे मदत.
आणि मी तर हं,
कारण बरेच स्वामी सेवेकरी असे आहेत ना ताई, की म्हणजे ना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला पैसे नाहीयेत.
हो,
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हो ताई. आहेत, आहेत ताई. आणि कधी-कधी ना काही-काही लोकं मग आपल्या चांगुलपणाचा फायदा पण घेतात ताई.
हं. मग ताई तेच आपली सभ्यता, आपलं सोज्वळपणा, आपल्या ह्या गोष्टीचा काही लोकं फायदा घेतात.
कधी हं. फायदा पण घेतात.
आपला खरंच मला त्याचाच त्रास झाला मध्ये खूप. पण ठीक आहे स्वामींनी मला वाचवलं पण आणि धडा पण शिकवला.
हो, हो. माहिती आहे आम्हाला. हो. हो, हो. बरोबर आहे.
हां.
आणि मी तरी म्हणते ताई
आणि मी कशी जरी म्हणजे मला धमक्या आल्या, काही आलं, तरी पण मी हा विचार केला की माझ्यामुळे लोकांनी विश्वास ठेवलाय ना, तर मी जागं तर करणार.
हं, हं, हं. हां, बरोबर आहे. नाही, नाही, प्रश्नच नाही.
आणि आता त्याच्या पुढची गोष्ट अशी की ज्याला जागं व्हायचं ते होतील, ज्याला बुडायचं ते बुडतील.
हो. बरोबर, प्रश्नच नाही.
बरोबर की नाही ताई?
बरोबर आहे, बरोबर.
हां.
आणि मी तरी म्हणते ना, जेवढे आपल्याच्यानी सत्कर्म होते तेवढे करायचे, स्वामींवर विश्वास ठेवायचा.
ठेवायचा. कसं बोललात.
हं. मी तुम्हाला सांगितलं ना ताई, 2 वर्ष रजिस्ट्री नाही झाली. पैसे अडकून होते त्यांच्याकडे. पण माझा पूर्ण विश्वास होता, की स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी जेव्हा हे झालंय, ते स्वामींचं कार्य आहे.
हां, हां.
स्वामीच करतील.
हां. अगदी बरोबर आहे ताई.
मी काहीच नाही स्वामींना म्हटलं, तुम्ही घेतलाय ना स्वामी.
किती कमाल आहे तुमची पण ताई.
<chuckles> आणि नेमकं माझ्याकडे जेव्हा भागवत चालू होतं, तेव्हा समोरून फोन आला, की तुम्ही या-या दिवशी तुमची रजिस्ट्री लावून घ्या म्हणून.
काय पाहिजे ताई याच्यापेक्षा अजून काय पाहिजे सांगा?
सांगा बरं.
मग हेच आपलं कर्म आहे.
हं. हां.
हेच आपले असेच प्रारब्ध आपले घडत जातात पुढे.
हो. आणि ते म्हणजे मणीधानी नव्हतं आपल्याला घ्यायचंय. ते दुसऱ्यांसाठी त्यांनी म्हटलं तुमच्याकडे कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगा.
हां.
आपण विचारही नव्हता केला, ह्यांच्या मनात आलं की जाऊ दे, हे एवढेदा विचारतात तर ठीक आहे, त्यांना बोलून घ्या, बघू.
हां. खरं.
आणि त्यांनी पण डेट त्याच दिवशी दिली ज्या दिवशी प्रगट दिन होता स्वामींचा.
बघा.
मागच्या वर्षी ताई आमच्याकडनं महाआरती वगैरे सगळं तिकडे, म्हणजे जेव्हा छप्पन भोग, सोहळं स्वामींचं सगळं.
हं.
यावर्षी मला थोडं बरं नव्हतं तर मी नाही गेली, पण माझ्या मिस्टरांनी केलं सगळं.
हो, कौतुक आहे खरंच तुमच्या मिस्टरांचं पण कौतुक आहे.
<chuckles> हो ताई. आणि तुमचं आणि केंजळे दादांचं तर कार्य विचारूच नका. खूप महान कार्य दोघांचं तुमचं.
नाही, त्यांचंच जास्त महान आहे ताई.
हं.
मी तर एक सर्वसामान्य आहे.
नाही ताई.
आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं फक्त करते. आपल्या
मग आणि मी तरी म्हणते सगळ्या स्वामीकरांनी स्वामींवर विश्वास ठेवा, सेवा करा.
खरं आहे, खरं आहे.
होतात सगळे. लेट होईल पण होईल.
हं. लेट होईल, पण होईल नक्की.
हं. पण होईल नक्की.
हे 100% खरं आहे ताई तुमचं.
हं, हं. हो, हो. पण नक्की होईल.
हो, होणार 100% खरं.
हं.
कारण कसं आहे, आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते भोगल्याशिवाय तर आपल्याला हे नाहीये, हो की नाही?
हं, हं, हं. बरोबर. हो.
पण मग कसं आपण तेवढे पेशन्स ठेवले पाहिजे.
हं. हं, हं, हं. तुम्हाला सांगितलं ना, मी दादांना रजिस्ट्री झाल्यावर फोन केला. दादा म्हणाले, "अरे तू मला आत्ता सांग." हो दादा, आशीर्वाद असू द्या.
<chuckles> अरे वाह!
<laughs> हो. आता त्या दिवशी मला बरं नव्हतं, असंच मीच फोन केला.
हं.
तर त्यांचा रात्री मला 11:30 वाजता फोन आला, "ताई तुला कसं आहे गं?"
हं.
म्हणून.
अय्या! बरं.
स्वतःहून आठवण, मला एवढा आनंद झाला.
अ, <laughs> किती छान.
<laughs> हो ताई.
ठीक आहे ताई.
तुमची पण सेवा खूप छान असते ताई.
हो ताई. जमेल तशी करते मी, असं नाही म्हणत मी खूप करते, असं काही नाहीये ताई.
हं.
पण विश्वास पूर्ण आहे माझा स्वामींवरती.
हां. माझा पण ताई.
हो ना?
स्वामींवर पूर्ण विश्वास आहे.
हो ना ताई?
माझ्याकडनं जशी होईल तशी करते सेवा आणि त्यांना सांगते, की माझ्याकडनं जशी होते तशी मी करते.
हं. तेच. हं.
अजून माझ्याकडनं करून घ्या तुम्ही.
बरोबर.
<chuckles>
हां. आणि ताई तुम्ही पण तुमचे अनुभव शेअर करा हो. आम्ही खूप आतुरतेने वाट बघत आहे तुमच्या अनुभवांची.
<chuckles> आणि माझा तर हा आता धडधडीत अनुभव दिला ना ताई स्वामींनी.
हं. हो.
किती मोठ्या संकटातनं मला तर वाचवलंच, पण माझ्याबरोबर किती ताईंना वाचवलं.
हो, हो. हं. हो ताई, हो. एकदम बरोबर.
हा तर सगळ्यांना स्वामींनी दाखवूनच दिलं, की मी तुला बुडू देणार नाही.
हो. हां, बरोबर.
हां.
मग खूप मोठा.
किती मोठा अनुभव आहे हे समजणाऱ्यांनी समजायला पाहिजे, की खरंच केवढा मोठा अनुभव दिलाय.
हं. खूप मोठा.
हं.
आणि स्वामी फसू नाही देत ताई.
फसू नाही देत. कसं बोलले ताई.
हं, हं.
कारण कुठेतरी आपल्या प्रारब्धाचं असेल, कुठेतरी अडकायचं थोडे दिवस, पण मग त्याच्यातनं वाचवलं.
हां. ते हां, ते थोडं हां, ते थोडं होतं ताई.
हं.
पण ते म्हणतात ना, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे खरंच.
मी स्वामींना रोज म्हणते, स्वामी मी ताईंना फोन करते, ताई उचलत नाही. <chuckles>
<chuckles> नाही ताई, थोडीशी ना मी डिस्टर्बच झाली. म्हणजे मी डिस्टर्ब याच्यामुळे झाली ना ताई, मला एवढे स्क्रीनशॉट, मेसेज आणि म्हणजे काउंट केले मी.
अच्छा. हां. हो ताई, मी ते ऐकत होती. हो.
म्हटलं एवढ्या जणांचे एवढे पैसे गेले आणि त्यांना त्याचं फळ पण नाहीये.
हां.
आणि शॉकिंग म्हणजे मी काहीच बोलू शकत नाही मी अजून त्याच्याबद्दल.
तेच आणि पहिली गोष्ट ना ताई, याच्यात पडायलाच नाही पाहिजे.
खरंच नाही पडायला पाहिजे. अगदी बरोबर बोललात ताई.
हं. मग पडायलाच नाही.
हेच सगळ्यात मोठी गोष्ट, हीच चूक झाली माझी.
हं. बस, बस. नाही हे बाकीच्यांनी म्हणताय आपले स्वामी आहेत.
हं. हं.
आपले दादा आहेत. केंद्रे दादा.
अगदी बरोबर आहे. खरं आहे.
ते पण आपल्या शंकेचं समाधान करतात ना.
खरं आहे. हो.
दादा पण आपले.
हो, करतातच ना ताई.
तेच म्हणताय ना, केंजळे दादा पण आपले.
कोणती शंका ते असे निरसन करत नाही असं नाही.
हां, दादा केंजळे दादांचं असं आहे, आपण जर एखादी वेळ मनात एखादी आपल्याला वाटलं काही तर बोललो तर आपलं समाधान करतातच ना ते.
हो. करतातच, करतातच.
त्यांचा तर विषयच नाही आहे.
हो.
मग हे याच्यामध्ये पडूही नाही.
हो.
म्हणजे मी तरी हो ना ताई?
हां. अगदी बरोबर ताई. पडूच नाही या गोष्टी.
स्वामी पडूच नाही.
आपले स्वामी आहेत आणि आपण आहोत.
हां. आपण आहोत. पण आता हे त्यांना कळायला पाहिजे.
हं. हं. आता जे समजदार आहेत, आता म्हणजे कसं आहे ताई, काही लोकांना चांगल्या लोकांचा पण गैरफायदा घेतात.
हां. हं. हं, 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 हं. हे आहेच ताई.
आता काही ताई कशा प्रेमळ आहेत, त्या प्रेमापोटी त्यांचं हे पण होत असेल.
हं.
वयस्कर असलं की कसं ज्याला मुलं-बाळ आहेत ते थोडेसे प्रेमळ असतात. मग त्यांना अशा मुलांची पण कीव येते.
नसतात. हं. हं.
पण त्या व्यक्तीने स्वतःला बघितलं पाहिजे की आपण किती समोरच्याच्या डोळ्यात धूळ फेकायची.
बरोबर आहे आणि कसं आहे ताई, की कधी-कधी ना काही-काही लोकांना खूप त्रास असतो घरचा म्हणा किंवा कुठलं ना कुठलं असते फॅमिली.
हं. हां. खरं आहे, खरं आहे.
मग ते कुठेतरी एक मार्ग शोधतात ताई.
अगदी बरोबर बोललात ताई आणि त्या मार्गाचाच हे लोकं काही लोकं गैरफायदा घेतात.
हं. हं. कुठेतरी मार्ग शोधतात.
हं, खरं आहे.
हां, असं असतं ते. कारण की त्यांना कुठेतरी त्यांना वाटते ना आपल्याला कुठेतरी समाधान मिळायला पाहिजे.
मिळेल, मिळेल असं. खरं आहे, खरं आहे.
हं, असं असतं. जेव्हा त्रस्त होऊन जातं ना ताई, तर ते त्यांची चुकी नाही राहत.
हो, हो.
कुठेतरी त्यांना समाधान.
हां, त्यांचे पेशन्स संपतात ना ताई सहनशक्तीचे, तेव्हा मग ते हे असं कुठलातरी मार्ग शोधतात.
हं. हं. हां, असं असतं ताई ते.
हं. खरं आहे.
हं, जाऊ दे आता.
खूप छान ताई, मी शेअर करते हां तुमचं.
<chuckles> हो ताई, हो ताई. आता या पलीकडे फोन केला तर उचलत जा बरं का.
हं. ताई काय असतं ना, माझा फोन हा वेगळा आहे ना, तर हा माझा सायलेंटवरच असतो शक्यतो.
<chuckles> अच्छा.
मग रविवारी मी करते रिंगिंगवर.
अच्छा. हां, हां.
अ, मग आराम वगैरे करायचा असेल किंवा पाहुणे कोणी आलेले असतील, मग त्यावेळेला मी लगेच सायलेंट करून टाकते, की म्हणजे मग मला ते वाईट वाटतं, की अरे रिंग वाजते आणि आपण उचलत नाही.
हं. हो ना. नाही, नाही. होतं ना बरोबर. आराम पण महत्त्वाचा आहे ना.
हो ना, हो ना. <chuckles>
बरोबर आहे. तुम्हाला एक संडेच मिळतो.
संडेच मिळतो. खरं आहे.
<chuckles> ठीक आहे ताई.
<chuckles> नाहीतर मग चालूच असतं माझं असं.
हं, हं.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं.